सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, Maharashtra तील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. कोपरगाव कृषी उत्पन्न bajar samiti कोपरगावचे janavare बाजारात आपली janavare विक्रीसाठी आणण्यापूर्वी पशुधनास पशुसंवर्धन विभाग मार्फत इयर टॅगिंग करणे गरजेचे. इयर टॅगिंग असलेल्या पशुधनास कोपरगाव janavare बाजारामध्ये प्रवेश दिला जाणार आहे. ज्या जनावरांना इयर टॅगिंग केलेले नाही अशा जनावरांना कोपरगाव janavare बाजारामध्ये प्रवेश दिला जाणार नसल्याची माहिती सभापती साहेबराव रोहम यांनी दिली आहे. कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यांना जाहीर सूचना करण्यात आली असून त्यात त्यांनी म्हटलं आहे की दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीच्या Maharashtra शासन निर्णयानुसार पशुधन मालकांनी आपले पशुधन कृषी उत्पन्न bajar samiti कोपरगावचे janavare बाजारात विक्रीसाठी आणण्यापूर्वी त्या पशुधनास पशुसंवर्धन विभाग मार्फत इयर टॅगिंग करणे गरजेचे आहे. दिनांक एक जून दोन हजार चोवीस पासून इयर टॅगिंग असलेले पशुधन कोपरगाव janavare बाजारात विक्रीस आणावीत. इयर टॅगिंग असलेल्या पशुधनास कोपरगाव janavare बाजारामध्ये प्रवेश दिला जाईल व खरेदी विक्रीस परवानगी दिली जाईल. ज्या जनावरांना इयर टॅगिंग केलेले नाही अशा जनावरांना कोपरगाव janavare बाजारामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. तरी सर्व पशुधन मालकांनी त्यांचे जनावरांना इयर टॅगिंग करून घ्यावे असं आवाहन कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती साहेबराव रोहम, उपसभापती गोवर्धन परजणे, सचिव नानासाहेब रणशूर व सर्व संचालक मंडळाच्या वतीनं करण्यात आले आहे.
सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, Maharashtra शासनाने एक जी आर काढला आहे. सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी Maharashtra शासनाने जो जी जी आर काढला त्या जी आरनुसार पशुधन मालकांनी आपले पशुधन कृषी उत्पन्न bajar samiti कोपरगाव येथे janavare विक्री करता आणण्यासाठी त्यांनी टॅ इयर टॅगिंग केलं पाहिजे. कारण इयर टॅगिंग केल्याशिवाय त्या जनावरांची विक्री करू नये असं शासनाने त्या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. तेव्हा सोमवारी जे आपले पशुधन आहे ते विक्री करता आणण्यासाठी इयर टॅगिंग स शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. त्याशिवाय ते जनावर वि बाजार समितीमध्ये विक्रीस करता येणार नाही, कारण शासनाचा तसा निर्देश आहे. तेव्हा माझी कोपरगाव तालुक्यातील सर्व पशु उत्पादक शेतकऱ्यांना विन पशुपालक शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण आपली janavare विक्रीस आणताना त्याला इयर टॅगिंग करावी, म्हणजे त्या विक्री करताही सोयीला होईल. उद्या अनुचित प्रकार काही घडणार नाही. त्या शेतकऱ्याचं त्याच्यावर नाव असणार आहे, इयर टॅगिंगवर कोणाचं मालक कोण आहे ते कळणार आहे. तेव्हा आपल्या सर्व तालुक्याच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण सर्व जनावरांना इयर टॅगिंग करावं.
ज्यांची एअर टॅगिंग झालेली नसेल त्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे, कुठं केली पाहिजे एअर टॅगिंग?
त्यांनी आपापल्या आता जे सरकारी डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांकडं त्यांना बोलून त्या त्या भागातलं जे दवाखाना आहे, सरकारी दवाखाना, पशु पशु दवाखाना, त्या दवाखान्याचे सरकारी डॉक्टर आहे त्यांना संपर्क साधून त्यांच्याकडून इयर टॅगिंग करावी.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Jokhe, Kopargaon.
आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा ahamadnagar.